फायनली नवरी आलेली आहे नवरदेवाच्या घरी.
थांबलो इतकं उतरून दिलं नाही ह्यांना.
एका मिनिट.
थांबलो तर ते इथला व्हिडिओ राहतोय नाही.
आईच्या गावात एकच मिनिट. आपाला माझी लय काळजी बाबा. फुलं बिलं टाकली, मस्तपैकी सजवलं आहे. <laughs> हम चले तो दुनिया बोले. ओके, रेडी, ऍक्शन. आंदे बाय. हो, लगे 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 लगे. तुम्ही भरा लगेच निघायचे. नवरा नवरे सोडत.
हा, हे तिकडून काढ बघ. त्या एका हांड्यात होतं बघ मम्मी. आता हांडा कशात आहे काय माहित. दुसरं आहे यार.
चला.
काय पाहिजे तुला?
चला.
त्या हांड्यात ठेवली पंचायत.
गहू का पचत का?
या. थांबायचं, थांबाय रे, थांबा थांबा. चपल्या काढायच्या का? काढा की चपल्या. हा, इथं हे धडकवायला बिडकवायला.
नाही, चपल्या काढून यायचं तिथं.
हा, काय बोलू का?
राधा इकडे तिथं बसा. उमरा ठेवायचं ते शिर शिर.
पण उमरा.
तिथं ठेवायचं.
हो हो.
पांढरं कशाला?
पांढरीचाच पाय उमटवायला.
पाय उमटवायला का?
हो, असं सिंगल
ते नाव उखाणा बी तसलं काय?
ते घेते ते बहिणी दार अडवते.
बहिणी दाराड का?
बहिणी दार अडवायचं.
हा हा हा. ए आप्पा, माझा पॉवर बँक आणि ते केबल आण रे. ते ते मैं तो चला जाऊंगा वापस.
तसलं केले का ताट कुंकाचं?
केलंय केलंय.
ती खावा.
त्याला बघायला छान वाटतं. ते मुंबईला गेल्या बघत बसतो. पुण्यात का मुंबई?
पुणे.
पुण्यात का?
हम्म.
हा, पुण्यात गेला. थांबा एक मिनिट.
तुझ्या
बोलू का? Thank you very much.
बोलवायचं का? लाव की.
ओके.
खूप पडले का तू?
बोलवायची का? आण दे बाय. अयो, आधीच पासून तयार झाल्या गाड्या. एक रील साठी घेऊ का?
ऐ, इथं उभं राहा.
अजून एकदा येतं काय? एक रील साठी घेऊ का?
इथं इथं या, इथं दोघी जण इकडं उभं राहा.
जा जा जा, तवर तरी या. एक रील साठी घेतो उभे.
ओखाना नाही, थांब तुला सांगते.
जा की जा की जा की तिथं.
दोघी जण हात इकडे तू
आता नाही, आता इथं आलं की आलं.
असं असतं का?
दाराला लाव आणि तसं दाराला लावायला लगेच.
हा, एकदा घरात आलं की आलं.
परत मग. हे काय असतं होय? तुम्ही दोघी बहिणी बहिणीच वाटत.
हा, वहिनी वहिनीच वाण असतं.
हा.
पैसे त्यांना आम्हाला नसतं का?
नाही ते.
आमच्यात पैसे कमवाय काय
<laughs>
कट्यार आम्ही सांभाळायची, पण पैसे काय भेटणार? बूट सांभाळून सांभाळून.
लग्न करावं लागतं त्याला.
नाही, पाया पडाय पैसे कधीच नाही.
हा हा हा.
वाळा.
मम्मी, ती बारकी पोरगी
हम्म.
पाच जणी वाळा.
बाजूच घेतली, कोणा तोप उडवते ते.
हो वहिनी, गपचूपच नसतं कुकू लावायचं, उखाणा घ्यायचं असतंय.
वहिनी आल्या की बरं उखाणा घ्यायचं समजतंय तेवढं.
<laughs>
काय म्हणतात सासूबाई?
हा, कधी कधी घ्यायचं असतं?
सासूबाई.
हम्म?
सासूबाई.
ती बडी छोटी उसकी छोटी.
देते दोघीकडे ओळायली.
एक नंबर बारी बारी.
हाय की. हाय तिथं, ते ह्याच्यावर ठेवले ते पिठावर.
उघडे उघडे.
तिथं तिथं किचन.
तिला लाव.
लय शांत शांत काहीतरी गाणं बिणं लावा की मोबाईलवर. हा हा.
आहे की ती बारकी पोर
विचारात आहेत सगळे, विचारात मग्न झालेले.
वाजून घ्यायचं.
ते पुढचं एक मिनिट हा.
कोण रड आता खुश आहे.
हा,
तुम्ही ते घे आणि अजून हा, पाच जणी बाजूला.
चपला बाजू रखो.
हा, तू म्हणजे पाच जणी होते.
एवढं वेळ थांबले ते आरती.
लय शांत झालं रे.
मग
मच्छर वराडले लावले का? हा?
ते
काहीतरी साऊंड आणलाय आणि घरात ठेवलाय किचन मध्ये.
साऊंड लावा लागतो.
भिजले आपण सांगितलं भिजले.
तो तोप उडवले थाप.
तिथे डबडा आणा.
वेळ आले का?
एवढा झाला की कंटिन्यू पाहिजे.
पदर लागला.
नाव मोठं कडे ऐका येईल असं.
जवळ ये की मग. बसायला दाखवा साऊंड ऐका ना मग.
त्याला असं ताप काय सांगता येत नाही. नाही
हा, अरे दरवाजा अडवणाऱ्या कुठं का?
लय शांत निवळा होता.
तुम्हाला येत
काहीतरी म्हणा की आले आले दिवाळी, दिन दिन दिवाळी, काय तसलं नाही.
हा, आता दिवाळी येईल.
आपल्यासाठी दिवाळीचं आता आणायचं काय.
नाही, तुझ्याच हातात ताट राहते आणि यांनी दार आवडते बहिणी या.
दिन दिन दिवाळी घ्या दरवाजा अडवताना आता.
हा, जा आतमध्ये जा. हा,
लय चुकारते, पंखा बसून घे मंडपात एक.
असं करा असं या की मोर तुम्ही दोघ जण आणि करा असं असं दोघे जण हात करा असं.
हा आडवं दार.
ते घे केला का?
काय
ते पाय
करा की असं हात.
कसला हा घ्यायचे घे, जाऊन देस ना.
जाऊन द्यायचं नाही आता.
हा.
नाव घेतल्याशिवाय.
आडवं दरवाजा.
घ्या नाव दोघ जण, नाव घ्या नाव.
क्या मागणी आहे? आ ते तसलं होय होईन मला आणि देईन तुला, तसलं नको.
हाय की म्हणायचं की आता ते
जरा नवीन पद्धतीने घ्या.
तू घे आधी, तू घ्यायच आधी,
काय सांगायचं.
काहीतरी नवीन पद्धत पाहिजे.
तू घे आधी.
हं?
इकडून तुझं बरोबर आहे.
हा तुमच्यातच कन्फ्युजिंग आहे आता, काय करावं द्यावा.
मला काय तो होतच ते का? घे.
हा हा अय सुटे काय पाठ केली नाहीत का नाव?
ए घे, अगं हे तर आडवल्यावर घ्यावं लागतं नाव, कसं असतं का? 7 महिने झालं लग्न जमलं तर 7 नाव पाठ करायला नाही ते काय?
7 महिन्यात 7 पाठ केले असते तर उपयोग.
तेच की झाले असते बका बका, हे तर नावच नाव हाणले असते.
घे. किती? आतनं लय चालतंय रेडिओ.
हं, घे. हा.
घ्या की.
घ्या ना.
अयो, एवढ्या कोमल आवाजात घ्या ना म्हणल्यावर कसं घ्यायचं?
आठवतंय.
मोठ्या आवाजात म्हणायचं घ्या ना. हो इकडे आहे की. एवढी हुशार आहे का ती एका झटक्यात नाव पाठ करा.
तुळजापूरच्या तुळजा.
हँड ब्रेक काढला का?
तुळजापूरच्या.
महादेवाच्या म्हण.
माझं.
महादेव आहे की इथं?
कोमल झाला महादेवाच्या पिंडीवर, पण ते
हो इथं महादेवाच्या देवाला.
कोल्हापूर.
आपल्यालाच ऐकू वाटत तसलं तर हे शूटिंगला गेलं ती 300 नावं घेते.
फुल ठेवते वाकून आणि ह्यांचा मान राखून. <laughs>
लग्न लागलं आता वाजवली टाळी, मग त्यांचं नाव घ्यायला पहिलीच माझी पाळी.
अगं बाई बाई, सासूने शिकवलं ग नाव.
लग्न झालं.
हं.
ते घे की पट करणार.
मला एक आठवलेलं.
हा, घे म्हणा.
तुमच्या.
आठवलं होतं.
राधा रुसली म्हणून कृष्णाने वाजवली बासरी. सागररावांचं नाव घेते, गृहप्रवेश करते मी सासरी.
हा,
Very nice.
Very nice, very good.
काय?
अय तसलं ते स्वीटी स्नेहल आणि तसलं नाही.
नाही, स्नेहल आहे तिचं.
नाव हो का ना मागणे कानाचा.
हं. म्हणलं की नुसतं स्नेहल म्हणलं की.
हा बस घेतलं की ना, सोडा.
हे काय पोराची बाजू
हा.
चला चला.
असतच तर.
चला चला.
ए नसतं नाव घ्या म्हणलं, नाव घेतलं झालं.
नाही, तसं नसतं. नाव घेतलं की उखाणा कुठं म्हणलं की चला.
चला चला चला.
पैसे मागा की.
पैसे नाही काय बी म्हणतोय, पैसे मागा.
नकोय. तिकडं बघ लगेच पैसा बाय.
ह्यांनी मला तर तारका अडवलं.
हा होईन मला हा, होईन मला देईन तुला.
वाटत माझ्या नावाला तर म्हणल्या होईन तवा देऊ आम्ही तुम्हाला.
हा बघितलं का, म्हणलंच का होईन मला देईन तुला.
तुझ्या वेळेस असंच केलं ना राडा.
नाही असलं
नको परत पाहिजे.
काय नसतं.
असलं आम्हाला डायरेक्ट घरात आणलं.
आम्हाला होईन तवा दोघीला पण.
बर.
हा हा, सांभाळ चाल का?
झाल्या दिन. आता सोडा. हा. तिथे आत आता.
थांब थांब, मला जाऊ दे आधी आता. तोडावं लागते दोन चार जण. हा, आण दे, आण दे सुटी. अगं, हा, साडे साडे वर्गीत आहे. वर्गी साडी थोडी. हा हा हा.
पाय बुडले का चांगले? आता दोन व्यवस्थित छापले होते पाय कपड्यावरती. शेजारीच ठेवले, लांब ठेवू नका.
ओके.
देव कुठं जायचं?
दिवस नाही.
देव ह्यातलं मम्मी.
अय देवघर,
मम्मी.
देव कुठं ठेवले? बरं ते वर आहे की स्वामी समर्थांचा फोटो, पडा की पाया. कुठला तरी देवाच आहे की.
देव मागे.
देव संग घेऊन हिंडते का?
सगळं घेऊन हिंडते मी देव. देव कालवा करते.
अयो, माझा लय चित्र अवतार झालाय.
वर.
घाम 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 घाम. बस आता लय झाला, गरम होतंय.